तर chatrapati sambhajinagar मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन पार पडलं. मविआतील जागा वाटपाच्या आधीच प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरची जागा ठाकरेंच्या शिवसेनेकडे राहण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन झिरे यांनी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, कुठल्याही पक्षाचा उमेदवार आतापर्यंत फायनल झालेला नाहीये. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये देखील अजूनही कुठलाही उमेदवार छत्रपती संभाजीनगरमधून ठरलेला नाही. कुठल्या पक्षाला उमेदवारी द्यायची हे देखील ठरले नाही. मात्र जर आत्ता आपण पाहिलं माझ्या पाठीमागे तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून या ठिकाणी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज केलं जात आहे. आपण पाहतो या बाजूला स्तंभ आहे आणि शिवसेनेचा पारंपरिक स्तंभ पूजन प्रत्येक कार्यक्रमाला केला जातो. मग ते ठाकरेंची सभा असेल, कुठला प्रचार कार्यालयाचं उद्घाटन असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, त्यानंतर अशा पद्धतीचं स्तंभ पूजन केला जातो. त्याची तयारी पूर्ण झालेली आहे. चंद्रकांत खैरे जे माजी खासदार आहे, गेल्या अनेक वर्षापासून ते या जिल्ह्याचं खासदार म्हणून त्यांनी लढलेले आहे, ते जिंकलेले देखील आहेत. आता त्यांच्या हस्ते हे पूजन होणार, त्यामुळे एक प्रकारे कुठेतरी ही जागा ठाकरेंच्या शिवसेनेला निश्चित झाले की काय अशा पद्धतीच्या चर्चा पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन संतोष सिरसाटसह मी सचिन जिरे, pudhari news, chatrapati sambhajinagar.
ही जागा शिवसेनेची आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची, हे तर सर्वश्रुत आहे आणि मागे 2-3 वेळेस मीटिंग झाली, त्यामध्ये हे नक्की झालेलं आहे. त्यामुळे आम्ही हे करतोय. जर असंच करत असलं तर जे काही वेळ व्हायला लागला तो वेळ नको व्हायला, म्हणून त्या ठिकाणी ते आता आणि आता फास्ट काय 2 दिवसात आचारसंहिता लागेल, मग आपल्याला बऱ्याच गोष्टी करता येत नाही, म्हणून या ठिकाणी आम्ही आमच्या पक्षातर्फे त्या ठिकाणी हे कार्यालयाचं शुभारंभ स्तंभपूजन करतोय आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे आदेश देतील तो आदेश सर्वांना शिरसावंद आहे.